नवाजुद्दीन सिद्दीकीचा तुम्हाला एक डायलॉग आठवतो. तो डायलॉग म्हणजे किक पिक्चर मधला, जसं नवाजुद्दीन सिद्दीकी म्हणतो, "मैं पंद्रह मिनट तक अपनी सांस रोक सकता हूँ, मौत को छू के मैं टक से वापस आ सकता हूँ." आणि तशीच काहीशी गोष्ट झाली ती म्हणजे एकवीस मेला दिल्लीवरून श्रीनगरला जाणाऱ्या फ्लाईटमधल्या लोकांसोबत. त्याचं कारण काय होतं नेमके तेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. त्याचं कारण होतं की ते म्हणजे एकवीस मेला दिल्लीवरून श्रीनगरला जाणारी जी फ्लाईट होती तिच्यावर गारामुळं आणि पडलेल्या विजांमुळे तिचा जो फ्रंट भाग आहे, ज्याला रॅडोम म्हणतात, तो डॅमेज झाला होता. आणि ह्या भागाचं काम असतं ते म्हणजे सिग्नल ट्रान्सफर करणं, विमानाची कनेक्टिव्हिटी बिल्ड करणं, त्याचबरोबर हवामानामध्ये असणाऱ्या ज्या अनुकूल किंवा प्रतिकूल गोष्टी या सिग्नलचं ट्रान्सफर करणं हे एकंदरीत या रेडोमचं काम असतं. आणि हे रेडोम विमानावर पडलेल्या विजांमुळं आणि गारांमुळे ते डॅमेज झालं होतं. बट हा रॅडोम हा पार्ट डॅमेज झालेला असून देखील पायलटचं तुम्ही म्हणा स्किल म्हणू शकता किंवा जे प्रवासी त्यांचं दैवबल होतं म्हणू शकता, या सगळ्या गोष्टींमुळे या फ्लाईटची सेफ लँडिंग झाली आणि याच्यामध्ये जवळजवळ दोनशे प्लस लोकांचे जीव वाचले. त्याच्या मागचं टेक्निकल दुसरं कारण होतं ते म्हणजे हा जो रॅडोम पार्ट आहे त्याच्यावरती जरी वीज पडली असली तरी विमानाचा जो सरफेस आहे, आउटर सरफेस आहे, तो बनलेला असतो अल्युमिनियम पासून आणि अल्युमिनियम हे देखील इलेक्ट्रिसिटीचं किंवा विजेचं एक उत्तम कंडक्टर असतं. आणि त्याचबरोबर तो आउटर भागावर, या अल्युमिनियमच्या आउटर भागावर कंडक्टिव्ह कोटिंग केलेली असते आणि त्याच्यामुळं जरी या भागावर वीज पडली तर ती विमानाच्या मागच्या साईडनं विमानाच्या मागच्या साईडनं ती परत बाहेर सोडली जाते. आणि या सगळ्या गोष्टींमुळं वीज पडून देखील, विमानाच्या रॅडमला डॅमेज होऊन देखील विमानातील जे प्रवासी होते ते सुखरूप परतू शकले आणि विमानाचा जो चालक होते, विमानाचे जे पायलट होते, ते देखील या लोकांना आपल्या स्किलच्या जोरावर व्यवस्थित परत सॉफ्ट लँडिंग करून जमिनीवर आणू शकले. आणि याच्यामध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे इंडिगोची जी फ्लाईट होती, IndiGo Flight six E two one four two, या फ्लाईटची जी बिल्डिंग आहे किंवा या फ्लाईटची मजबूती किती आहे ते देखील तुमच्या आमच्या समोर होतं. आणि या सगळ्यानंतर पूर्वीचं तुम्ही एक इन्सिडेंट बघितला ज्याच्यामध्ये विमानाचं जे टर्बाईन होतं त्याच्यामध्ये पक्षी अडकल्यामुळं प्रवाशांचा जीव गेला होता आणि त्या गोष्टीची पुनरावृत्ती होऊ शकली असती, बट विमानाची बिल्डिंग, त्यानंतर विमानावर असलेली कंडक्टिव्ह कोटिंग आणि त्यानंतर पायलटचा असणारं नॉलेज, पायलटचा असणारं स्किल, या सगळ्या गोष्टींमुळे या प्रवाशांचा जीव वाचू शकला. धन्यवाद.